नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की ई पीक पाहणी करणे किती महत्त्वाचे आहे, पण ती ई पीक पाहणी प्रत्येक जणांना जमत नाही. तर तोच व्हिडिओ आज आपण घेऊन आलेलो आहे. ई पीक पाहणी कशी करायची ते आता आपण समजून घेऊया मित्रांनो. तर चला मित्रांनो, स्क्रीनवर जाऊया आणि बघूया ई पीक पाहणी कशी करायची ते. पहिल्यांदा या ठिकाणी प्ले स्टोअरवरती यायचं मित्रांनो आणि या ठिकाणी सर्च करायचं ई पीक पाहणी. ई पीक पाहणी सर्च केल्यानंतर हे दोन नंबरचं जे ॲप दिसतं त्याच्यावरती क्लिक करा मित्रांनो. माझ्याकडे ऑलरेडी इन्स्टॉल आहे, त्यामुळे मी डायरेक्टली ओपन करतो. ओपन झाल्याच्या नंतर मित्रांनो, नवीन खातेदार नोंदणी याच्यावरती क्लिक करा. नंतर आपला जिल्हा या ठिकाणी निवडा, नंतर तालुका निवडा आणि नंतर आपलं गाव या ठिकाणी निवडून घ्या मित्रांनो. त्यानंतर पुढे हिरव्या बाणावरती क्लिक करा. या ठिकाणी मित्रांनो गट नंबर टाकून आपल्याला आपला खातेदार शोधायचा आहे. तर या ठिकाणी जो तुमचा गट नंबर असेल तो गट नंबर टाका आणि खाली शोधा ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर मित्रांनो खाली खातेदार निवडा याच्यावरती क्लिक करून आपलं नाव त्या ठिकाणी सिलेक्ट करा. नाव सिलेक्ट करून परत एकदा हिरव्या बाणावरती क्लिक करा. या ठिकाणी मित्रांनो नाव आणि आपले खाते नंबर या ठिकाणी तुम्हाला दिसेल. त्यानंतर परत एकदा हिरव्या बाणावरती क्लिक करा. हे बघा मित्रांनो, तुमचा खाता क्रमांक या ठिकाणी यशस्वीपणे नोंदणीकृत झाला आहे. पुढे निवडा ऑप्शनवरती क्लिक करून आपलं नाव त्या ठिकाणी सिलेक्ट करा आणि बाणावरती क्लिक करा. पुढे पीक माहिती नोंदवा याच्यावरती क्लिक करा. या ठिकाणी आता आपल्याला पिकाची माहिती भरायची आहे मित्रांनो. आपला जो खाते क्रमांक असेल तो सिलेक्ट करून या ठिकाणी आपल्याला आपला गट नंबर सिलेक्ट करायचा आहे मित्रांनो. पुढे हंगाम निवडा खरीप, पिकाचा वर्ग निवडा निर्भेळ पीक आणि पिकाचा प्रकार पीक निवडा मित्रांनो. पुढे आपलं पीक जे असेल ते त्या ठिकाणी सिलेक्ट करा मित्रांनो. नंतर पिकाचं क्षेत्र जेवढं असेल तेवढं पूर्ण टाका. नंतर जलसिंचनाची साधने याच्यावरती क्लिक करून विहीर असेल, तलाव असेल, जे असेल त्या ठिकाणी सिलेक्ट करा आणि त्यानंतर सिंचनाचा प्रकार ठिबक किंवा तुषार यापैकी सिलेक्ट करा मित्रांनो. नंतर पीक लागवडीचा दिनांक त्या ठिकाणी टाकून घ्या. खाली नाही म्हणून पुढे जा याच्यावरती क्लिक करा. हे बघा मित्रांनो, आपल्याला ज्या गटाची पीक पाहणी करायची आहे त्या गटामध्ये आपल्याला जाणं आवश्यक आहे, अन्यथा पीक पाहणी होणार नाही मित्रांनो. नंतर पुढे जा याच्यावरती क्लिक करा. आता या ठिकाणी आपल्याला पिकाचे दोन फोटो काढायचे आहे. छायाचित्र वन याच्यावरती क्लिक करा आणि पिकाचा फोटो काढून ओके बटनवर क्लिक करा. नंतर छायाचित्र दोन वरती क्लिक करून परत पिकाचा फोटो काढून घ्या आणि ओके करा आणि खाली या राईट टिकवरती क्लिक करा. या ठिकाणी मित्रांनो तुमची भरलेली माहिती बरोबर आहे का चेक करा आणि खाली टिक मार्क करून पुढे जा याच्यावरती क्लिक करा. हे बघा मित्रांनो, पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झाली आहे, म्हणजेच या ठिकाणी तुमची पीक पाहणी झालेली आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.